माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हैदराबादहून मुंबईकडे प्रवाशांना घेऊन जाणारी खासगी लक्झरी बसने अचानक पेट घेतला. चालकाने वेळीच सतर्कता दाखवून बसमधील प्रवाशांना खाली उतरवल्याने सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीमध्ये बस पूर्णपणे जळून खाक झाली. ही घटना solapur पुणे महामार्गावर टेंभुर्णीपासून सहा किलोमीटर अंतरावरील वेणेगाव नजीक सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. टेंभुर्णी पोलीस, मोडनिंब येथील महामार्ग पोलीस मदत केंद्रातील पथक व वरवडे टोल नाकाजवळील गस्ती पथकाने तातडीने घटनास्थळी येऊन अग्निशमन दलाच्या मदतीने आग विझवण्यात यश मिळवले. याविषयी पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की हैदराबाद येथून बेस्ट एक्सप्रेस नावाची प्रवासी वाहतूक करणारी खासगी luxury bus number N L zero एक बी अठरा चोवीस मुंबईकडे निघाली होती. या बसमध्ये पंधरा प्रवासी होते. solapur पुणे महामार्गावरील वेणेगाव नजीक आली असता बसच्या टायरने अचानक पेट घेतल्याने चालकाच्या लक्षात आले. त्यामुळे चालकाने तातडीने बस महामार्गावर बाजूला घेऊन आतील प्रवाशांना खाली उतरवले. नंतर काही क्षणातच बसने पेट घेतला. या घटनेची माहिती समजताच टेंभुर्णीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोगी, पोलीस हवालदार विशाल शिंदे तसेच वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक व वैद्यकीय पथकातील डॉक्टर प्रशांत करंजकर, गुरुनाथ लोंढे, रुग्णवाहिका चालक मंगत भोसले, विनोद भोसले व महामार्ग मदत केंद्रातील पोलीस निरीक्षक बादे साळुके यांनी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी प्रवाशांच्या बसच्या डिकीमधील सामान आगीत जळून भस्मसात झाले असून बसचालक अब्दुल इम्तियाज मध्यापूर राहणार हैदराबाद यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात खबर दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार बिरुदेव हजारे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.